नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला न्यायासाठी मयत सचिन सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाचे आमरण उपोषण. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील नेकनाळ येथील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते सचिन सूर्यवंशी यांचा जातीवादी गावगुंडांनी निर्घृणपणे खून केला. या घटनेची पोलिसात तीनशे दोन कलमाप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल केला असून मात्र अद्याप आरोपी मोकाट फिरत आहेत. पोलीस प्रशासनाने दखल घेऊन त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचे गुन्हे देखील दाखल करावेत आणि आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवावा, यासाठी मयत सचिन सूर्यवंशी यांचे कुटुंबीय मुलाबाळांसह स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तेरा ऑगस्टपासून लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथून येथून उठणार नाहीत अशी भूमिका या कुटुंबाने घेतली आहे. त्यांच्या या आमरण उपोषणाला लातूर येथील रिपाई नेते चंद्रकांत चिकटे, भीमशक्तीचे मोहन माने, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव कांबळे, प्राध्यापक अनंत लांडगे यांनी भेट देऊन सक्रिय पाठिंबा दिला आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील दलितांना न्यायासाठी भीक मागावी लागते, ही दुर्दैवी बाब असल्याचे चंद्रकांत चिकटे यांनी म्हटले आहे. तर कुठे आहे स्वातंत्र्य, ते आम्ही अजूनही शोधतो आहे असे मोहन माने यांनी यावेळी म्हटले आहे. तर दलितांवरील अन्याय अत्याचार सहन केले जाणार नाहीत, त्यासाठी स्वातंत्र्यदिनी भीमसैनिक अर्धनग्न आंदोलन करणार आहेत असे सांगितले. यावेळी सचिन सूर्यवंशी यांनी यांची पत्नी, आई व चिमुकल्या मुलांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. ते ऐकून कुणाचेही मन पिळवटून जाईल.
माझ्या पप्पाला न्याय भेटा, आरोपींना अटक आणि फाशी
हं. हं. फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. हं.
फाशीची शिक्षा हो.
तुझं नाव काय?
सोहम सचिन सूर्यवंशी.
हां, तुझं काय म्हणणं आहे तुझं?
माझं म्हणणं आहे, आरोपींना अटक होऊन त्यांना फाशी शिक्षा मिळायला पाहिजे.
हं.
आमचं म्हणणं काही नाही, त्या आरोपीला अटक करणे नाही म्हणलं तर मी आज उठणार नाही. आणि माझ्या घरामध्ये एवढा करून अन्याय करून सुद्धा दगडफेक केले माझ्या लेकराला आणि हापधूप करून शिवा देते.
हं.
ते आता आम्ही त्या गावामध्ये कसा राहावा, कसा प्रश्न मला हे वेगळा पडला.
हं.
तर आम्ही त्या गावात राहणार नाही.
हं. काय म्हणणं आहे?
आरोपींना अटक व्हावी, त्यांना तात्काळ फाशी व्हावी.
आज सचिन सूर्यवंशी यांच्या दोन्ही भावंडांना निश्चय केलेला आहे की पंधरा ऑगस्टच्या अगोदर आमच्या जर तरुण भावाला खून करून या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून सुद्धा दीड महिना होत आहे, तरीसुद्धा या ठिकाणी या ठिकाणी आणखीन आरोपीला अटक केलं जात नाही, हे दुर्दैवाची बाब आहे. त्याच्यासाठीच या स्वातंत्र्याच्या पहाटेला उजडण्याच्या अगोदरच या ठिकाणी माझ्या भावाला न्याय मिळावा या भाऊ भावनेतनं या ठिकाणी आज आमरण उपोषणाचं त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. निश्चितपणानं प्रशासनाला आमचं नम्र निवेदन आहे, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी माणसं आहोत. या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गानं त्यांचे दोन्ही बंधू या ठिकाणी आमरण उपोषण, त्यांचं कुटुंब बसलेलं आहे, तेव्हा या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तात्काळ आरोपींना अटक करावं.
आज सचिन सूर्यवंशी यांची फॅमिली आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषण करत आहेत. सचिन सूर्यवंशी यांचा खून करण्यात आला आणि तीनशे दोनचे गुन्हे दाखल असून आजपर्यंत आरोपी मोकाट आहे, त्याला अटक व्हावी म्हणून या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येत आहे. आणि त्यांच्या आमरण उपोषणाला सर्व लातूर जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील सर्व नेते, कार्यकर्ते, सर्व संघटना यांना धीर देण्यासाठी म्हणून या ठिकाणी आज उपस्थित राहिले आहेत. आणि आज स्वातंत्र्यापूर्वी पहाटेपूर्वी आज आम्ही असं सांगू इच्छितो, हे स्वातंत्र्या, तू कुठं लपून बसला आहेस? कुण्या मनुवाद्याच्या घरात लपून बसला आहेस? कुण्या जातंद्याच्या घरात लपून बसला आहेस? आणि याचा शोध घेण्यासाठी आम्ही सर्व भीमसैनिक थोड्याच वेळात विचारविनिमय करून त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही पंधरा ऑगस्टला त्याला शोधत आहेत. त्यामुळं आज पंच्याहत्तर वर्ष होऊनही स्वातंत्र्य आम्हाला सापडत नाही, आम्हाला दिसत नाही. कुण्या मनुवाद्याच्या घरात लपून बसला आहे, त्याचा आम्ही शोध घेणार आहोत.